एक तर विक्रम काका हा फार मोठा नट होता. म्हणजे मला पहिला विचार मनात आला की अ, आपण हे शिवधनुष्य पेलणार आहोत का? मला ह्या क्षेत्रात जायचं आहे असं म्हटल्यानंतर माझ्या वडिलांना फार काही त्रास झाला होता किंवा फार त्यांनी नाही रे, हां, काळजी वाटणारच ना. बहुतेक माझं नकळतच घडलेलं आहे इथपर्यंत. इथपर्यंत पोचू असं तरी कुठे वाटलं होतं जेव्हा आम्ही ज्या क्षेत्रात काम करायला सुरुवात केली. ह्या नाटकातला आमचा जो हिरो आहे, जो मुलगा आहे, त्याचा आता नेमकं तो त्याच गडबडीत अडकला आहे की त्याला न फक्त सिनेमाची आवड आहे आणि दोन तीन नाटकांमध्ये काम करून बक्षीस मिळालं आहे म्हणून आपण सिनेमात फार भारी ठरू शकतो.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. नकळत सारे घडलं हे नवं नाटक तुमच्या भेटीला येणार आहे आणि या नाटकात आनंद सर काम करणार आहेत, मुख्य भूमिकेत आहेत. सर, कसे आहात तुम्ही?
छान, म्हणजे तुम्ही कसे आहात?
अगदी मजेत. सर, पुन्हा एकदा हे नवं नाटक म्हणजे चोवीस वर्षांनी पुन्हा हे नाटक प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. नाटकाबद्दलच काय सांगाल?
अर्थातच सगळ्यांना माहिती आहे की नकळत सारे घडले अ, अ, दोन हजार दोन हजार एक साली आलं होतं नाटक आणि तेव्हा ते अ, अ, शेखर ढवळीकर यांनी लिहिलेलं नाटक विजय केंकरे यांनी दिग्दर्शित केलं होतं आणि अ, अर्थातच विक्रम गोखले आणि अ, जितेंद्र जोशी, विक्रम गोखले, शर्वरी पाटणकर आणि अ, स्वाती चिटणीस हे त्या वेळची ही त्यांची कलाकारांची फौज होती अक्षरशः. आणि फार सुंदर प्रयोग व्हायचे. मी त्याचा प्रयोग तेव्हा एकदा दोन हजार सालीच बघितला होता. <clears throat> त्यानंतर मात्र हे नाटक माझ्या विस्मृतीत गेलं होतं, कारण आपल्याला चोवीस वर्षानंतर जेव्हा मला पुन्हा एकदा विजय केंकरेंनी विचारलं की असं असं नाटक करतो आहे आणि तू करशील का, तर मला खूप मजा वाटली की अरे ह्या नाटकासाठी मला विचारलंयस तू आणि अ, काय चॅलेंज आहे, अ, आता काय मजा येणार आहे की अ, एकतर मला त्यांनी सांगितलं की तू काही झालं तरी आत्ता यूट्यूबवर अ, नकळत सारे घडल्याचा व्हिडिओ आहे आणि त्यांनी मला सांगितलं अजिबात पाहायचा नाही आणि आज तागायत मी तो अजिबात पाहतो. म्हटलं ज्या जागा असतील, जे काही असेल ते मी तुला सांगेन. आता आपल्याला महत्त्वाची गोष्ट अशी आहे की एक तर विक्रम काका हा फार मोठा नट होता. म्हणजे मला पहिला विचार मनात आला की अ, आपण हे शिवधनुष्य पेलणार आहोत का, आणि तर पेलायचं तर कसं पेलायचं, तर त्याच्यासारखं काम करता आपल्याला येणारच नाही कधी. आपण आपलं शंभर टक्के काम करूया, पोचायचंय तिथेच, पण मग वेगळ्या मार्गाने. आपल्या न प्रत्येक नटाच्या कामाचं व्याकरण वेगवेगळं असतं ना, हा वेगळा तो, तर कशाला दुसऱ्याचं त्याचं अ, जी अ, नक्कल तर शक्यच नाही, ते अ, तेवढी आमची कॅपॅसिटीच नाही जेवढा तो मोठा होता. तर मग आपलं आपलं काम का नाही करू? विजय केंकरांवर विश्वास ठेवला, म्हणलं चला अ, तुम्ही विचारलं आहे आणि ही माझ्यासाठी पण एक फार मोठी संधी आहे की अशा पद्धतीची भूमिका आपल्याला कोणीतरी विचारत आहे आणि मी हा एक चॅलेंज म्हणूनच घेतलेला आहे की मजा करू, छान काम करू, पुन्हा एकदा वेगळ्या पद्धतीचं काम करता येतंय का नाही हे स्वतःला पण टेस्ट करायला पाहिजेच की.
बरं सर, दोन पिढ्यांमधलं अंतर आणि ती सगळी गोष्ट पण रंजक गोष्ट आहे आणि प्रेक्षकांना त्यातून काहीतरी सल्ला मिळतोय.
बरोबर. हो.
जेव्हा रिहर्सल वगैरे सुरू होती आणि आत्ता फायनल रिहर्सल तर तुमची झालेली आहे, शुभारंभाचा प्रयोग येतोय, नाटकाबद्दलच एकंदरीत काय सांगाल?
बरोबर म्हणलात तुम्ही की हे नाटक दोन पिढ्यांच्या संघर्षावरचं नाटक आहे. आणि मला विजय केंकरांनी जेव्हा विचारलं तेव्हा तेही म्हणाले की अ, <clears throat> आज ही गोष्ट अशी आहे की जी खरंच अ, कालबाह्य होत नाही. दोन पिढ्यांमधला संघर्ष असणारच आहे. आजचा कदाचित तो वेगळा असेल, पंचवीस वर्षापूर्वी वेगळा असेल. अ, एका आमच्या घरामध्ये अ, एक हा बटू मामा आहे, एक त्याचा अ, भाचा आहे आणि त्याच्या मैत्रिणीची एक वहिनी आहे जी काउन्सिलर आहे आणि ती ह्या घरामध्ये येते आणि तिला लक्षात येतं की ह्या घरामध्ये काय प्रॉब्लेम चालू आहे. एका विशिष्ट पद्धतीनेच वागायचं हा मामाचा अ, हे का, आणि मी तसा वागणार नाही, मला माझंही काहीतरी करू दे, असं म्हणण्यात अ, असलेलं अ, मुलाचं अ, हे. तर जेव्हा लक्षात येतं ना की आपल्याला एखाद्या क्षेत्राची नुसतीच आवड असते, पण त्या क्षेत्रासाठी आपण लायक आहोत, आपण आपली ती योग्यता आहे का नाही हे पडताळून पाहणं फार गरजेचं असतं. ह्या नाटकातला आमचा जो हिरो आहे, जो मुलगा आहे, त्याचा आता नेमकं तो त्याच गडबडीत अडकला आहे की त्याला न फक्त सिनेमाची आवड आहे आणि दोन तीन नाटकांमध्ये काम करून बक्षीस मिळालंय म्हणून आपण सिनेमात फार भारी ठरू शकतो, हा गैरसमज आहे का? ते क्षेत्र तुला माहिती आहे नक्की बाबा काय कष्ट आहेत. आणि दुसरीकडे मामा आहे जो सांगतोय की अरे आ- हुशार मुलगा आहेस, कशाला ते नाटक सिनेमात जायचंय. आणि तेही बरोबर आहे की अ, एका पॉइंटला त्या वयातल्या लोकांना असं वाटतं की अरे चांगलं अनिश्चितता असेल तिथे कशाला जायचं. पण त्यांना हे समजतच नाही की नाटक सिनेमात काहीही चूक नाही. आज अनंत मंडळी इथे अत्यंत कष्टाने काम करून सन्मानाने, अहो कलेचं क्षेत्र आहे आणि ती अ, एक महत्त्वाची गोष्ट या नाटकामध्ये बोलली जाते की अ, त्या काउन्सिलरकडनं की तुमच्या दोघांचेही अति ताणण्याचा काय प्रश्न आहे. आता काय नाट्यगुण म्हणून तुम्हाला काही गोष्टींमध्ये संघर्ष आणावाच लागतो, तरच ते नाटक तुम्हाला प्रेक्षकांपर्यंत पोहोचवता येतं. हा विषय तुम्ही म्हणालात तो दोन पिढ्यांमधल्या नात्याचा, अंतराचा आणि ते कसं सांधायचं ह्याचा विषय आहे. आणि कुठलंही क्षेत्र वाईट नाही हे हे अ, मनापासनं हे नाटक सांगतं.
फक्त तुम्ही त्या क्षेत्रासाठी किती योग्य आहात किंवा तुमची त्या क्षेत्रासाठी काम करण्याची तयारी आहे का नाही, हा त्यातला मुद्दा आहे.
तर आता नाटकात तुम्ही तुमच्या भाच्याला असं सल्ला देताय की नाटक, सिनेमा यापेक्षा दुसऱ्या क्षेत्राकडे जा.
हां.
तर असं तुमच्या बाबतीत अ, कधी झालंय का? किंवा पहिलं काम करतानाचा काही अनुभव आहे का?
नाही. नाही, नाही. सुदैवाने असं कधी नाही झालं. अ, माझ्या अ, कडे अ, एकतर माझं माझ्या घरातलं वातावरणच अ, अ, अतिशय अ, प्रगल्भ होतं लहानपणापासून. अ, आम्हाला जे कराय करावंसं वाटतं ते करण्याची मुभा होती. आम्हाला चुका करण्याची मुभा होती. अ, चुका केल्यानंतर मला कधी अ, भयंकर ओरडलेत वडील. म्हणजे त्या चुकीचं जे प्राय प पश्चाताप आहे, प्रायश्चित्त आहे, तेही मलाच घ्यावं लागेल हेही आम्हाला <chuckles> सांगितलं होतं. आणि त्यामुळे मला ह्या क्षेत्रात जायचं आहे असं म्हटल्यानंतर माझ्या वडिलांना फार काही त्रास झाला होता किंवा फार त्यांनी नाही रे हां, काळजी वाटणारच ना, कोणालाही वाटणार. कारण मग त्यांनी मला सरळ विचारलं होतं, की "जायचंय म्हणतोस बरोबर आहे, पण तुला येतंय का बाबा त्यातलं काही? मग तुला काही पर्टिक्युलर शिक्षण घ्यायचंय का त्या क्षेत्रातलं, की अ, त्यामुळे तू व्यवस्थित तिथे काम करू शकशील." आणि अ, मला पण त्यांनी सांगितलं होतं, की "काय बाबा, अ, तू डॉक्टर, इंजिनिअर किंवा काहीतरी अजून कुठलातरी वकील म्हण हे, तर मी शिक्षणावरती तुझ्या तेवढा खर्च केलाच असता ना वडील म्हणून. तू नट व्हायचं म्हणतो आहेस, मी तेवढा खर्च करीन. पण त्याला एक कालमर्यादा आहे बाबा, की तुम्ही दोन तीन वर्षाच्या कोर्सनंतर अ, तुमची डिग्री तुमच्या हातात येते. तुला तीन वर्षाचा कालावधी आहे. त्याच्यात जर तुला यश मिळालं, त्याच्यात जर का तुला असं वाटलं अ, की आपल्याला जमतंय किंवा लोकांना असं वाटलं की तुला जमतंय, <clears throat> तर अ, माझा पूर्ण पाठिंबा आहे तुला." तर मला असा असा कधी आ आम म्हणजे आमच्या पिढीत आणि माझ्या बाबांमध्ये माझे काही वाद झाले नाहीत असं नाही. ते काय वाद दोन पिढ्यांचे होतात, ते होतच राहणार. पण अ, ह्या क्षेत्रावरनं कधी अ, असं नाही झालं.
बरं सर, आयुष्यात अनेक वळणं येत राहतात. पण असं असतं ना की ही गोष्ट माझ्याकडून नकळत घडली पण आज खूप छान आहे आणि त्यामुळे माझं आयुष्य बदललंय, अशी कोणती गोष्ट आहे?
अ, मी मगाशी पण म्हणालो तसं, तसं म्हणशील ना, तर सगळं आयुष्यच आहे. की बहुतेक माझं नकळतच घडलेलं आहे इथपर्यंत. इथपर्यंत पोचू असं तरी कुठे वाटलं होतं जेव्हा आम्ही ज्या क्षेत्रात काम करायला सुरुवात केली, तेव्हा इथपर्यंत पोचू, इथपर्यंत काम करता येईल आणि अ, तीस वर्ष का होईना आता झाली. बाविसाव्या वर्षी मी ह्या विसाव्या बाविसाव्या वर्षी मी ह्या क्षेत्रात काम करायला सुरुवात केली होती. आज बावन्न वर्षाचा आहे मी आणि तीस एक वर्ष आपण इथे टिकून राहू किंवा लोकांपर्यंत आपल्याला लोकांना अजूनही आपलं काम बघावंसं वाटेल. तर मला असं वाटतं हेच माझ्या आयुष्यात नकळत घडलेली गोष्ट आहे. अ, प्रसंग असतात अनेक, अगदी अ, शंभर टक्के असतात की पण अ, असा एखादा पर्टिक्युलर काढून सांगणे असं नाही होत. अ, त्यामुळे बऱ्याच गोष्टी नकळतपणे घडलेल्या आहेत आणि चांगल्याच घडल्या आहेत. अतिशय चांगल्या घडल्या आहेत.
नक्कीच. पण जाता जाता प्रेक्षकांना नाटकाबद्दल काय सांगाल आणि काय अप्रोच कराल?
अ, हेच सांगेन की अ, अलीकडे खरोखरीच चांगली नाटकं, सकस नाटकं लोकांना प्रेक्षकांपर्यंत, लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अ, बरेच लोकं काम करत आहेत. अ, हे फार छान नाटक आहे. सकस विषय आहे, चांगली भाषा आहे, अ, चांगला कलाकारांचा संच आहे आणि अ, अ, विजय केंकरेंनी पुन्हा एकदा अ, हे नाटक नव्या पद्धतीने बसवण्याचा प्रयत्न केला आहे. अ, जरूर जरूर नाटकाला या. म्हणजे आमचा विश्वास वाढवायला आणि अ, चांगलं काहीतरी डेफिनेटली. अ, मला नेहमी असं वाटतं की जेव्हा लोकांना नाटक आवडतं किंवा लोकं नाटकाला येतात तेव्हा तुम्ही अ, अ, त्यांच्या पैशाचं मोल त्यांना देत नाही, तर त्यांच्या वेळेचं मोल तुम्ही त्यांना देता. अहो, पैसे काय खर्च करून ते येतात, त्याहीपेक्षा मोठी गोष्ट असते त्यांचा वेळ. आणि तो वेळ वाया जाणार नाही ह्याची काळजी आपल्याला घ्यावी लागते. एक वेळ पैसा अ, वाया घालवलेला गेला तर तो परत मिळवता येतो. वेळ वाया गेला तर कदाचित त्यांना ते आवडत नाही. आणि अ, म्हणून लोकं म्हणतात ना की पैसा वसूल नाटक आहे, तर त्याच्यापेक्षा वेळ वसूल नाटक आहे आमचं. तुमचा वेळ वाया जाणार नाही, अ, तुम्हाला आनंद वाटेल, एक वेगळं काहीतरी छान बघितल्याचा आनंद वाटेल. त्यामुळे आमच्या नाटकाला या. नकळत सारे घडले. एक जूनला आमचं नाटक आता अ, प्रेक्षकांच्यापर्यंत पोहोचतंय. एक जूनला, दोन जूनला, तीन जूनला या नाटकाचे शुभारंभाचे प्रयोग आहेत. तेव्हा लवकरात लवकर तुमचं तिकीट बुक करा. Thank you.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.